आता कसं आम्ही जगावं लागल, कसं नाही, सगळं शेती गेलं माझं वाहून. बुगडी बाई हा, काय नाही, घडी नाही, लेक मरून गेला माझा.
अन्यथा आम्हाला हे शिवार सोडून, गाव सोडून जावं लागेल.
लातूरमधील जळकोट तालुक्यातील बेळसावंगी इथं अतिवृष्टीचा तडाखा, शेतकऱ्यांचं कोट्यवधींचं नुकसान. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील बेळसावंगी गावावर गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीनं अक्षरशः कहर केलाय. या भागात तिरू नदीला प्रचंड पूर आल्यानं गावाला वेढा बसला होता. नदीवरील पुलावरून पाच फूट उंचीचा पाण्याचा प्रवाह वाहत होता. त्यामुळे गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला. शिवारातील शेकडो हेक्टरवरील पिकं पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. काही ठिकाणी शेतातील सुपीक माती वाहून जाऊन खडक उघडे पडलेत. शेतकरी अक्षरशः उघड्या पडलेल्या जमिनीकडे हताश नजरेनं पाहत आहेत. सोयाबीन, उडीद, मूग यासह इतर पिकांचं पूर्ण नुकसान झालं असून शेतकऱ्यांना कोट्यवधींचा फटका बसल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. गावातील जवळपास सहाशे नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं होतं. अनेक कुटुंब आजही नातेवाईकांकडे तात्पुरते राहत आहेत. गावात पिण्याच्या पाण्यापासून ते वीज पुरवठ्यापर्यंत अनेक अडचणी निर्माण झाल्यात. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचं इतकं मोठं नुकसान झाल्यानं आता पुढील पेरणी करणं कठीण होणार आहे. शेती पुन्हा सक्षम करण्यासाठी वर्षानुवर्षे लागणार आहेत. अशा परिस्थितीत शासनाकडून तात्काळ आर्थिक मदतीची अपेक्षा आहे. दरम्यान प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी या भागाला भेटी देऊन परिस्थितीची पाहणी केली. मात्र स्थानिकांचा आरोप आहे की दौरे होतात, आश्वासनं मिळतात, मात्र प्रत्यक्षात मदत मिळत नाही. शेतकरी आणि नागरिकांना तातडीची मदत मिळावी, पंचनामे वेगाने पूर्ण व्हावेत आणि नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी सातत्यानं होत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, लातूर.
ते अटॅक. आता कसं आम्ही जगावं लागल, कसं नाही, सगळं शेती गेलं माझं वाहून.
किती एकर शेत आहे?
थोडं थोडंच आहे, दीड दीड एकर, दोघात आहे तीन एकर, त्याला अर्ध आम्हाला अर्ध. माझं सगळंच गेलंय, काय तूर होती तेवढे बी गेले.
शंभर टक्के नुकसान.
पक्का आता नुकसान द्यावं लागतंय. बुगडी बाई हा, काय नाही, घडी नाही, लेक मरून गेला माझा, जान मान घडी गेला. दोन मुलं आहेत लहान गे करून खात्यात, मुलं आहेत मग मजुरी करून खात्यात लागत तिथं.
नातू आहेत का मुलं आहेत? हे नदीकाठचं गाव आहे, ही एक वेळेची परिस्थिती नाही. असं अनेक वेळेस आम्हाला या संकटाला समोर जावं लागते. चार पाच वर्षामध्ये माती टाकायची, परत माती हाणून न्यायची. परिस्थिती अशी आहे की तेरू अशी गेलेली आहे आणि जवळपास एक किलोमीटर अंतर, तेरूपासनं एक किलोमीटर अंतर वरून नदी निघते. गावाच्या गोल म्हणजे गाव बेट झाल्यासारखं होते. त्या बेट होण्यामुळं आम्हाला कुठंच रस्ते नसतात. ही सर्व परिस्थिती आम्ही शासन दरबारी मांडत असताना आतापर्यंत हे पूल उंची उंचीवाडी केली नाही. कारण ज्यावेळेस धोका आहे हे कळल्यानंतर लोक फक्त नदीकडे आणि गोल बघत बसावं लागते. तर योगायोगानं काल बनसोडे साहेब आले होते, त्यांनी प्रशासनाला सगळं काही लावून इथं यंत्रणा आली आणि बनसोडे साहेबांना शब्द दिलाय की हा पूल उंची वाढवून, कारण हा कमी उंचीचा पूल आहे, आता हे पूल देखील कसलेला आहे, इथून वाहन देखील जाऊ शकत नाहीत. तर येणाऱ्या काळामध्ये पुलाची उंची वाढण्याचं काम झालेलं आहे आणि त्या रस्त्यावर पाच ते सहा फुटाच्या उंचीवर आपल्याला रस्ता मंजूर करून घेऊ असं बनसोडे साहेबांना आश्वासन दिलेलं आहे. काल आम्हाला प्रशासनानं चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. डेप्युटी कलेक्टर असतील, दोन्ही तहसीलदार उदगीर आणि जळकोट आणि अनेक अधिकारी, आमचे बी डी ओ, सगळी यंत्रणा, शासकीय यंत्रणा सोबत होती आणि आम्ही कसतरी पुन्हा पाऊस कमी झाल्यामुळं आम्हाला वाढवणला शिफ्ट करता आलं. काही पाहुण्या रावळ्याच्यात गेले, एक दोनशे लोक यशवंत कॉलेजमध्ये ठेवून प्रशासनानं त्यांच्या जेवणा खाण्याची सगळी काही व्यवस्था केलेली आहे. आता शासनाला आमची विनंतीच अशी आहे, तुम्ही पुलं करचाल, रस्ते करचाल, पण हे जे रानात पाऊस पाणी जे जाते, वरून नदी जे फुटते आहे, त्याच्याबद्दल टेक्निकल लोकांनी येऊन शासनाने ह्याला कसं बंधन करता येईल हे केलं तरच माझ्यातला शेतकरी जगू शकणार आहे. माझ्या गावाला आतापर्यंत धोका झाला नाही, पण जमिनीचा जो धोका होतोय वारंवार, पिकं तर गेलेच, पण पिकातली जी माती गेली त्याचं काय? कारण तुम्ही आताच दाखवलो का हे दगड झाल्यासारखी जमीन आहे, दगड होते कारण सगळी भुसभुशीत माती ही वाहून जाते. तर शासनाला एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून, किंवा आम्हाला काहीतरी पर्याय म्हणजे कसा आहे, ह्या हिला तटबंदी करावं लागेल. इथून एक किलोमीटरपर्यंत जो उताराचा भाग आहे तिथं जर तटबंदी जर केली, नदीपात्राचं थोडं क्षेत्र हे वाढवून, पात्र वाढवून, तर ह्या गावची समस्या सुटणार आहे. अन्यथा आम्हाला हे शिवार सोडून, गाव सोडून जावं लागेल.